गाईज, आज माझ्या मम्मीला आहे ना ताप आली, त्यामुळे माझ्या मम्मी येऊन खायला बसली. हे माझा इकडे भाऊ लढायला.
मग काय झालं, काय झालं?
बस नादान, तुम मेरा वक्त बर्बाद कर रहे हो।
आ का मारती का?
तिनं मारलं.
मग का मारती का मग माझ्या लेकराला?
तुम ठीक तो हो ना?
मग मग माझा बाबू लाल लाल होती माय रडले की.
अब तुम कहाँ जा रहे हो?
बघ कसे नाक लाल लाल झाले त्याचे, कसे लाल लाल झाला.
पहले मेरे पार्टनर से माफी मांगो और फिर मेरी छड़ी वापस करो, बदतमीज कहीं के।
ओह, अभी सब कुछ खत्म नहीं हुआ है।
लय गोड आहे माझं लेकरू, है ना मा? गोल आहे ना मा तू? ये इथे ये मा.
थम जाओ मेरे नन्हे अकुमा।
काऊन मग धिंगाणा करायला तू सांग सांग.
फू, फिर मुलाकात हो गई.
हाच हाच म्हटलं का तू?
तुम मुझे जानते हो?
अरे काय करणार?
फ्यूरियस फू, मैं हूँ शैडो मॉथ. उस बेरहम चोर ने तुम्हारा और तुम्हारे पार्टनर का अपमान किया है. मैं तुम्हें पावर देता हूँ उससे बदला लेने के लिए.
बघ तुला हात हात म्हणलं तर कळत नाही का? हा, कळत नाही तुला?
उसके बदले में मुझे लेडीबग और कैट नोआर के मिराकुलस चाहिए.
बाबू हाच हाच म्हणायला तुला छलक छलक म्हणता येत नाही बाबूला?
एक बार फिर से बताओगे? मैंने ठीक से सुना नहीं.
छलक म्हणायचं.
तुम उस आदमी से बदला लेकर अपनी छड़ी वापस पाना चाहते हो?
बाबू लय गोड आहे माझा, खूप गोड आहे, मला खूप लाड येते त्याचा.
बिल्कुल. मैडम.
Hello guys, good morning. तर बघा माझा बाबू रडून रडून शांत बसला. <laughs> खूप क्यूट आहे माझा बाबू. तर माझा बाबू ना लय छान छान गाणे म्हणते. आता एक गाणं म्हणणार आहे माझा बाबू. म्हण मा, जय जय महाराष्ट्र म्हण.
जय जय महाराष्ट्र माझा, गरोदा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरोदा महाराष्ट्र माझा. इतिया उली उली बी माझा गोवा अथवा नाता तुकवा वीता जेवा वेती चिवा थैवा वीता हिम कर्मतो शिशु चंबुगादा गली गली उच्च नान उंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
म्हणजे बाबू जराशी तोतला आहे. <laughs> मग आता भारत माझा जे भारत माझा देश, ते खूप छान म्हणते माझा बाबू एकदा.
भारत माता देश आहे, खाली पाहिजे माझे बांधव आहे, माझ्या माझे प्रेम आहे, माझ्या जमतं आणि नतल्या पलम पलमता मुलाजमान आहे. त्या पलम पलमता पायपून पात्र माझ्या आम्ही कुलछतला पेलना गई. मी माझ्या पालकांचा कुलचनांता आणि वलठाला माताचा मान देव आणि पलकाजी सोडणार बाकी माझा देश आणि माझा देश बांध त्यांच्या निर्लान
<laughs> जय भीम म्हण सर्वांना.
जय भीम,
हात जोडून म्हण जय भीम.
जय भीम,
हात जोडून दोन्ही.
जय भीम.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम म्हण.
सगळ्याला क्रांतिकारी जय भीम.
माझ्या मम्मीला सपोर्ट करा म्हणाव.
माझ्या मम्मीला सपोर्ट करा.
<laughs> माझ्या मम्मीच्या चॅनलला सबस्क्रायबर करा म्हणाव.
माझ्या मम्मीच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
माझ्या मम्मीच्या व्हिडिओला लाईक करा.
माझ्या मम्मीच्या व्हिडिओमध्ये लाईक करा.
चला मग बाय म्हणाव.
Bye bye.
Take care.
Take care, good night.
Guys, welcome back my YouTube channel. तर तुमचा अश्विनी हनवतेच्या चॅनलमध्ये. तर बघा, आज मला सलाईन लावली. इकडे आऊट झाली. पहिले इथं लावली होती, आता इथं लावली.
हाय.
लताबाई आला, लताबाईचा फोन आला. हॅलो गाईज, तर बघा मी आज आजारी आहे, सलाईन लावली.
तर मित्रांनो, ही माझी बायको आहे. तर खाता पिता ही ॲडमिट झालेली आहे. तिला लागलेलं आहे सलाईन आहे बघा. तर मित्रांनो, आपली आपल्या आरोग्याची काळजी घेणे तुमच्या हातात आहे. तर भेटूया, चला बाय. मला पण माझ्या ड्युटीला दाखवावं लागेल, मला सलाईन लागला म्हणून. मग एक फोटो घेऊन दे बरं का. हा ना.
हा माझी वन टाकली.